हाय फ्रेंड्स, आपलं Rokade coaching classes या यूट्यूब चॅनेलवरती हार्दिक स्वागत आहे. Welcomes. बघा, तर आज आपण बाराखडीचा भाग नंबर टू भाग नंबर टू हा आपण शिकणार आहोत. बरेच जणांना मराठी वाचता येत नाही, आता सोबत त्याची इंग्लिश पण शिकायचं. आता ते कशा पद्धतीने शिकायचं ते बघा. कसलाही वेळ न दौडता लगेच सुरुवात. Let us start. पहा, आपण ही आहे बाराखडी भाग दोन. आता हे काना काय आहे? काना. काना या शब्दाचे आपण शब्द तयार करायचे आणि त्याचे वाचन कशा पद्धतीने करायचं, कसं करायचं ते बघा. समजा हा काना आहे. आता आता हा भ आहे. भला काय त्याच्या कानाच्या शेजारी अशी उभी रेष दिली. कानाच्या हे कान, त्याच्या कानाच्या शेजारी अशी उभी रेष दिली. मग भला काना भा, कानाच्या शेजारी अशी म्हणजे अशी उभी रेष. ठीक आहे, काना लक्षात राहील. ओके, तर बघा एकदा पहिल्यांदा पहा. कला काना का, खला काना खा, गला काना गा, घला काना घा, ग्या ग्या ग्या, चला काना चा, छला काना छा, जला काना जा, झला काना झा, त्रला काना त्रा, त्रा त्रा त्रा. म्हणा माझ्यासोबत. हा, टला काना टा, ठला काना ठा, डला काना डा, ढला काना ढा, नला काना ना, ना ना ना, टला काना ता, थला काना था, दला काना दा, धला काना धा, ना ना ना. बघा, पला काना पा, फला काना फा, बला काना बा, भला काना भा, मला काना मा, मा मा मा, यला काना या, या या, रला काना रा, लला काना ला, वला काना वा, वा वा वा, शला काना शा, शा शा शा, शला काना शा, सला काना सा, हला काना हा, ळला काना ळा, अरे शला काना क्षा, क्षा, क्षला काना क्षा, क्षा क्षा क्षा, अरे ज्ञला काना ज्ञ, ज्ञ ज्ञ, ज्ञला काना ज्ञ, ज्ञ ज्ञ ज्ञ, ज्ञानेश्वरांचा ज्ञ. ओके, तर आपण आता याला इंग्लिश मध्ये सुद्धा कशा पद्धतीने कन्वर्ट करायचं ते सुद्धा स्पेलिंग्स पहा.
का काला के ए. आता काना आहे, कानाला फक्त ए लावत जायचा. असा ऑलरेडी काय काय लावला आपण याला? ए ए ए ए. आलं लक्षात? अशाच पद्धतीचा आहे, काही अवघड नाही, फक्त ए लावला, कानाला ए येतो. हा बघा, म्हणजेच कसा आला स्वर? पहा आता भा आला, म्हणजेच अर्धा भ अधिक आ नावाचा स्वर. आला लक्षात? म्हणजे भा झाला. भला काय येतो? बी एच आला डबल ए, परंतु शेवटचा ए नष्ट, म्हणजेच हा कानाला काय आला? फक्त बी एच ए. आलं लक्षात? म्हणजे हा एच नष्ट करायचा आणि ए राहील तिथं फक्त. ओके, बघा काला के ए, खाला के एच ए, म्हणा पाठीमाग म्हणायचा, गाला जी ए, अरे घाला जी एच ए, यला एन, अरे चाला सी एच ए, छाला सी डबल एच ए, अरे झाला जी ए, अरे झाला जे एच ए, अरे त्राला टी आर ए, टाला टी ए, ठाला टी एच ए, डाला टी ए, ढाला डी एच ए, नाला एन ए, ताला टी ए, थाला टी एच ए, दाला डी ए, अरे धाला डी एच ए, नाला एन ए, पाला पी ए, फाला पी एच ए किंवा एफ ए किंवा एफ ए ही सुद्धा घेऊ शकतो. बाला बी ए, भाला बी एच ए, अरे माला एम ए, अरे बापू याला वाय ए, अरे बापू तुम्ही म्हणू नका, हा असं राला रे, अरे लाला एल ए, वाला व्ही ए किंवा डब्ल्यू ए, शाला एस एच ए, हा शाला एस एच ए, साला यस ए, हाला यच ए, ळाला एल ए, शाला के एस एच ए, अरे ज्ञाला डी एन वाय ए. आता हे थोडीशी अवघड शब्द आता याला दोन दोन शब्दाचा करून पाठ करायचा. D N Y, D N Y, क्षला बघ के एस एच ए किंवा के एक शब्द जरी केला असा सोपा, के एस एच ए, के एस एच ए, समजायला कसं होईल, सोपा जाईल, पाठ करायला सुद्धा सोपा जाईल. अशा तऱ्हेने तुम्ही हे पूर्ण स्पेलिंग याची लिहू शकता आणि याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही पाठांतर करू शकता. ओके, हा, तर आपल्याला याचे आता मराठी शब्द वाचन करायचे, ते कशा पद्धतीने करायचे बघा. आ काय आहे पहिला आ, दुसरा शा, आशा. मग तसाच बघा बा बा बाबा, म्हणा पाठीमाग बाबा, नाक, फळा, वडा, छाया, ससा, अरे राजा. हा बघा भात, मासा, गाजर, गजर नाही रे गाजर, हा शहाणा, लय मोठा शहाणा, अरे ते म्हण आहे रे, शहाणा, नारळ, भारत, पाळणा, टाचन. हा, अशा तऱ्हेचं तुम्ही वाचन करा म्हणजे आपल्याला वाचायला सोपं होईल. पहा आता आपण काय करूया, एक एक शब्द एका एका विद्यार्थ्याला बोलून आपण इंग्लिशमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करूया. जो चुकाल तो शिकाल, काय हरकत आहे. ओके, हा मग गोलूला तरी पाठ झाला हो. बघा आता कसं असते पहा, आता आपण एका विद्यार्थ्याला बोलूया म्हणजे जेणेकरून त्यालाही समजायला सोपं होईल आणि लिहायला सोपं होईल. एक शब्द घेतो याच्यामधला मी, अं, ससा. काय घेतला आपण? स सा, म्हणजे स प्लस सा, म्हणजे स ला काय येईल एस ए आणि स ला काय ना सा, एस. बघा सॉरी लॉनच घ्यायचे हा, एस ए, कारण हा ए नष्ट होऊ शकत नाही, कारण याला काना आहे म्हणून शेवटचा ए नष्ट होत नाही. अशा पद्धतीचे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. पहिल्यांदा हा शब्द लिहा वर्ड्स, त्याच्यानंतर एक्सपांडेड फॉर्म, त्याच्यानंतर आज त्याचा इंग्लिश स्पेलिंग. ओके, तर बरं ठीक आहे. आया बरं बेटा, तुला एक दिवस शब्द कोणता घेऊया? आशा.
आ शा हा शब्द एकदा सॉल्व्ह करून दाखव बरं. बघा आ हा लिहिली, अरे बरोबर आला ते. आ प्लस व्हेरी गुड शा, छान. इकडे अलीकडे म्हणजे दिसायला सोपं जाईल, त्यांना पण दिसू द्या, आहे की नाही? हा व्हेरी गुड. आला डबल ए, व्हेरी नाईस. शाला S H A, very nice. H मोठा काढते पदशीर. हा एच असं लंबी रेष दे ना उभी वाली. हा गुड्स. हा बघा जरी याचं सुन बघा बारीक अक्षर जरी असल तरी त्याने स्पेलिंग अगदी व्यवस्थित लिहिलं. बघा हा आयाने खूप चांगलं लिहिलं आणि स्पेलिंग सुद्धा करेक्ट लिहिलं. Very good, excellent. Next बघा आता आपण एकाला आणखीन एका विद्यार्थ्याला बोलूया, म्हणजे त्यालाही सुद्धा समजायला सोयीस्कर जाईल, आहे की नाही? हा बघा सेकंड आता बाबा कोण काढू शकत? बा ठीक आहे, ये बेटा. आता बघा सर्वांच्या याच्या समोर आता सगळे विद्यार्थी आपले प्रयत्न करून बघत आहेत. हे घ्या, चुकू द्या, काय हरकत नाही, जो चुकाल तो शिकाल. हा बाबा बा प्लस, बरं ठीक आहे, बाबा लिहा. हा व्हेरी नाईस, गुड. बा प्लस बा, व्हेरी गुड. अरे बी कसा काढला तुला? बार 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 चुकायला बी. <laughs> हा व्हेरी गुड, बी बरोबर. हा A, very nice, B A, very good. बा बा, छान, एकदम छान उत्तर सोडवलं. टाळ्या वाजवा रे. अरे वा वा वा, पहिले लय घाबरायची ती, आता घाबरणार झाली. ओके व्हेरी नाईस बेटा. चला आणखीन एका विद्यार्थ्याला देऊया. हा ये बेटा, कम. छोटा पाकिट, हे आमचा छोटा पाकिट बडा धमाका. दिसत नसेल तुम्हाला कॅमेऱ्यात, मागे या बरं, दिसते का रे? हा ओके. चला आता एक तुम्हाला मी आणखीन एक शब्द देऊया. तिसरा शब्द घेऊया नाक. गुड. लाल पेन देऊ का रे? नाक. चला लिहून काढा बरं, ब्लॅक मध्ये काढ दिसतंय. व्हेरी गुड, छान. N A K, very good. A नष्ट केला तिनं, म्हणजेच शेवटी हा एकुलता एक. बघा हा क आहे, कला काना मात्रा उकार काही नाही किंवा जोडाक्षर नाही, म्हणून तिनं ए यातला शेवटचा लिहिला नाही, ए नष्ट केला. व्हेरी गुड, मस्त मस्त, मायरांनी छान लिहिला. व्हेरी नाईस, एक्सलंट बेटा, व्हेरी गुड. Sit down. पहा अशा पद्धतीनं ते उत्तर सॉल्व्ह करत राहिले तर तर आपण आणखीन एका विद्यार्थ्यांना बोलूया आणि तिलाही पण एकदा प्रयत्न करूया. अरे काम बेटा, काय बरं नाही, चुकलं चुकलं. हा, तिसरा एक शब्द देऊया आपण. बर ठीक आहे, हिला जरा अवघड देऊया का थोडा? बारा हे घेऊया का बेटा? ठीक आहे, तीन अक्षरे. हा, गा ज र लिही बरे. हा, छान प्रयत्न करत आहे. गा प्लस दूर दूर लिहा. ज प्लस र. Very good. गाला काय ते लिहित हा. G A, very good. J A, थोडा कर्सूत लिहिण्याचा प्रयत्न करेल. हा, र ला आर, व्हेरी गुड. बघा, हिनेही सुद्धा ए इथला नष्ट केला, कारण र हा आहे शेवटचा, त्याला काना मात्रा उकार नाही म्हणून ते नष्ट. बघा, आराध्यानेही सुद्धा खूप छान पैकी उत्तर दिलं. व्हेरी गुड, एक्सलंट. रे व्हेरी गुड. बेटा रुखसार येतो का इकडं? ये बरं, आणखीन एक सोडव. हा, आणखीन एक देऊया. हा, तिलाही देऊया. कोणता लिहितो त्या म्हणा ना. ठीक आहे, शहाणा का? ठीक आहे, लिहा, लाल पेन लिहा. दिसते ना रे लाल पेन ना? ओके. अरे पोरं लय हुशार व्हायले राहता. <laughs> श हा ना, गुड. हळू लिहा, काय गडबड नाही. हा, श प्लस हा प्लस ना, व्हेरी गुड. नाही नाही, श श क्षत्रिय, श क्षत्रियाचा का ते नाही. हा, श शहामृगाचा, ज्याची मान उंच असते नाही, त्याला काही के येत नाही बेटा, फक्त ते समोरचे येत. हा, चुकू दे, काय हरकत नाही, चुकला ते शिकते. श शहामृगाला हा S, very good. H A, very nice. बघा, जे चुकलं ते आठवलं तिला. नाला N A, very nice, excellent. पाय अलीकडे बेटा, पाय हिनेही खूप छान पद्धतीने उत्तर दिलं. पा एस एच ए, हाला एच ए, नाला एन ए. छान बेटा, टाळ्या रे. वृक्षांना खूप छान म्हटलं आणि लिहून पण दाखवलं ते. व्हेरी गुड, शिटान बेटा. अशा तऱ्हेनं तुम्ही आप आपले हे व्हिडिओ पाहत राहा, कारण बाराखडीचा हा भाग दोन आहे. मी आपल्या गावाकडच्या विद्यार्थ्यांसाठीच हा हे बाराखडीचे पाठ सुरू करत आहे. त्यामुळं प्रत्येकाने आवर्जून पहा आणि आवडीनं पहा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण की मी प्रत्येकाला ही गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की जिल्हा परिषद शाळा बंद पडू नये हाच माझा उद्देश आहे. कारण की मोफत शिक्षण हे शाहू फुले आंबेडकरी चळवळीचं शिक्षण आहे, हे आजपर्यंत प्रायव्हेटायझेशन होत आहे. त्यामुळं प्रत्येकाला ह्या गोष्टी घरपोच भेटल्या पाहिजेत, याकरिता माझा अतोनात प्रयत्न आहे. ठीक आहे, प्रत्येकाने पहा आणि आवर्जून लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.